निर्माण होत आहे. अनेकांनी आपापल्या पद्धतीनं अनेक विषय समोर धरून आंदोलन सुरू केलं आहे. त्याचप्रमाणे परळी नगरपालिकेसमोर मनसेच्या वतीनं एक अनोखं आंदोलन सुरू आहे, अर्धनग्न स्वरूपाचं. आपण जाणून घेऊयात पदाधिकाऱ्याकडून की नेमकं काय मागण्या आहेत आणि कशामुळे त्यांनी आंदोलन सुरू केलं आहे. सर, काय सांगाल, कशा प्रकारे आंदोलन सुरू आहे, नेमकं आपल्या मागण्या काय आहेत?
आम्ही परळी शहरातील जे अर्धवट कामे आहेत ते गेल्या 2 वर्षापासून जी प्रलंबित आणि त्यामुळे आम्ही गेल्या 5 महिन्यापूर्वी प्रशासनाला एक निवेदन दिलं होतं की जे परळी शहरातले जे महत्त्वाचे 15 असे काम आहेत की जे अर्धवट आहेत आणि ज्यामुळे लोकांना खूप खूप त्रास होतो, मानसिक त्रास होतो, आर्थिक त्रास होतो, लोक पडतात आणि याची दखल तुम्ही अजूनही घेतली नाही म्हणून 5 महिन्यानंतर आज आम्हाला अर्धनग्न आंदोलन करण्याची ही वेळ आली. मग ही वेळ का आणली तुम्ही? जर नगर परिषद प्रशासनानं आता ही जागे नाही झाले तर आम्ही पुढच्या वेळेस या शहरातून, पूर्ण शहरातून भीक गोळा करून या नगर परिषदेला आणि गुत्तेदारांना देऊ. एवढा मोठा निधी येऊन पण प्रलंबित कामे, अर्धवट कामे कशामुळे आहेत हाच आम्हाला प्रश्न आहे. म्हणून आम्ही आज हे अर्धनग्न आंदोलन करत आहोत, याची नगर परिषद प्रशासनाला वेळीच दखल घ्यावी.
सर, काय सांगाल, काय मागण्या आहेत आणि आज आपण अर्धनग्न आहात?
हो, आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला इथं अर्धनग्न आंदोलन करण्याची वेळ या परळी नगर परिषदेतील भ्रष्ट अधिकारी असतील, या परळी नगर परिषद ज्यांना कोणाला त्या अधिकाऱ्यांना, गुत्तेदारांना कामं दिली, त्या भ्रष्ट गुत्तेदारांमुळं आज आम्हाला आंदोलन करण्याची वेळ आली आहे. आम्ही मागील 2-3 वर्षापासून यांना सतत पाठपुरावा करतो की राहिलेली कामं तुम्ही पूर्ण करा, कारण निधी तर पूर्ण पडून जर कामं अर्धवट का, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने जिजामाता उद्यान असेल, पंडित दीनदयाळ उपाध्याय उद्यान असेल, ज्यामध्ये डॉक्टर भालचंद्र वाचनालय असेल, ज्यामध्ये बौद्ध विहाराचं अर्धवट काम असेल, ज्याच्यामध्ये शादीखान्याचं अर्धवट काम असेल, ज्याच्यामध्ये अल्पसंख्याक मुलींचं वसतिगृहाचं काम असेल, ज्यामध्ये रस्त्यातील मधोमध असणाऱ्या पॅचेसची कामं असतील, अर्धवट पेवर ब्लॉकची कामं असतील, अर्धवट मलनिसारण STPचं काम असेल, अर्धवट पाणी पुरवठ्याचं योजनेचं काम असेल, असे विविध अर्धवट कामे हे जैसे ते मग पैसे येतात, पैसे गुत्तेदारांचे बिलं निघतात, मग तरी पण हे कामं अर्धवट का राहतात? ज्याच्यामध्ये कुठंतरी या संबंधित गुत्तेदारासोबत या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं काही साठलोटा आहे का? जर तसं असेल तर आम्ही आगामी काळामध्ये संबंध परळीमध्ये फिरून निधी गोळा करून या नगरपालिकेच्या हातात देऊ व त्या राहिलेल्या गुत्तेदारांचं बिल तुम्ही अदा करा, अदा करा आणि हे पूर्ण राहिलेले आमचं अर्धवट कामं हे पूर्ण करा, ही आम्ही मागणी करू.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
अन्यथा या अधिकाऱ्यांना आम्ही पूर्ण नग्न केल्याशिवाय राहणार नाहीत. जय महाराष्ट्र.
खरं म्हणजे अर्धनग्न स्वरूपामध्ये सुरू झालेलं हे आंदोलन जर मागण्या पूर्ण झालेल्या नाहीत तर भीक मागण्यापर्यंत जाणार आहे. अतुल्य महाराष्ट्रासाठी नितीन ढाकणे, बीड, परळी.